आज आपल्याकडे जे रिपोर्ट्स आणि नोट्स आहेत ते भारताच्या एका अशा सेक्टरबद्दल आहेत ज्याची सध्या अ, प्रचंड चर्चा आहे, Electronic System Design and Manufacturing म्हणजेच E S D M. खरं सांगायचं तर हे आकडे आणि योजना बघून असं वाटतंय की भारत एका नव्या औद्योगिक क्रांतीच्या उंबरठ्यावर उभा आहे. या सगळ्या माहितीमधनं आपल्याला हे शोधून काढायचं आहे की हा सगळा उत्साह खरा आहे का, यामागे नेमकं काय घडत आहे आणि देशाच्या भविष्यासाठी याचा अर्थ काय. चला मग उघडूया हे रिपोर्ट्स आणि बघूया त्यात नेमकं काय दडलंय.
नक्कीच. आणि सुरुवात करण्यापूर्वी E S D M हा जड शब्द थोडा सोपा करूया का?
हो, ते उत्तम होईल.
म्हणजे ह्याचा अर्थ फक्त मोबाईल किंवा टीव्ही बनवणं नाही, तर एखाद्या वस्तूची कल्पना कागदावर उतरण्यापासून
म्हणजे डिझाईन स्टेजपासून.
अगदी, डिझाईन करण्यापासून, त्यात लागणारी चिप्स आणि इतर घटक तयार करण्यापासून, ते सगळं एकत्र जोडून ती वस्तू बनवण्यापर्यंत.
आणि ती ग्राहकांपर्यंत पोचवण्यापर्यंत.
बरोबर. ही संपूर्ण साखळी यात येते. ही एक प्रचंड मोठी इकोसिस्टीम आहे.
चला तर मग या इकोसिस्टमच्या आकारापासूनच सुरुवात करूया, कारण आपल्याकडील आकडे म्हणजे थक्क करणारे आहेत.
हो.
दोन हजार सोळामध्ये भारताची इलेक्ट्रॉनिक्स बाजारपेठ साधारण एकशे पंचेचाळीस अब्ज डॉलर्सची होती.
हम्म.
पण अंदाज असा आहे की दोन हजार पंचवीसपर्यंत ही बाजारपेठ पाचशे चाळीस अब्ज डॉलर्सवर पोहोचेल. हे म्हणजे जवळपास चौपट वाढ.
प्रचंड वाढ आहे.
पण त्याहूनही महत्त्वाचा आकडा उत्पादनाचा आहे. दोन हजार तीसपर्यंत पाचशे अब्ज डॉलर्सच्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू भारतात बनवण्याचं लक्ष्य आहे. हे आकडे इतके मोठे आहेत की त्यांची कल्पना करणंही कठीण आहे.
बरोबर. आणि हे आकडे केवळ कागदावरचे नाहीत.
हं.
यामागे एक भक्कम आधार आहे, तो म्हणजे आपली देशांतर्गत मागणी.
अच्छा.
भारत आज जगातला दुसरा सर्वात मोठा स्मार्टफोन वापरणारा देश आहे. इथली कन्झ्युमर इलेक्ट्रॉनिक्सची बाजारपेठ दोन हजार चोवीसमध्येच शंभर अब्ज डॉलर्सच्या पुढे गेली आहे.
म्हणजे आपण जे बनवणार आहोत ते विकत घ्यायला लोक तयार आहेत.
अगदी. सोप्या भाषेत सांगायचं तर आपण ज्या वस्तू बनवणार आहोत त्यासाठी जगातली सगळ्यात मोठी आणि उत्सुक बाजारपेठ आपल्या घरातच तयार आहे. त्यामुळे हे फक्त भविष्याचं स्वप्न नाही, तर वर्तमानातला एक वास्तव आहे.
आणि याच वास्तवावर आपण ही मोठी इमारत उभारत आहोत.
बरोबर.
हे अविश्वसनीय आहे, पण हे सगळं आपोआप घडत नाहीये. इतकी मोठी झेप घेण्यासाठी नक्कीच काहीतरी शक्तिशाली कारण असली पाहिजेत.
हं.
आपल्या नोट्सनुसार यात सरकार, बाजारपेठ आणि गुंतवणूक या तिघांचा एक त्रिवेणी संगम दिसतोय, बरोबर?
तुम्ही अगदी योग्य शब्द वापरलात, त्रिवेणी संगम. ही तिन्ही कारणं एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत.
म्हणजे एकही दुवा नसता तर?
तर ही वाढ दिसली नसती. मेक इन इंडिया किंवा डिजिटल इंडिया सारख्या घोषणा आपण अनेक वर्षांपासून ऐकत आहोत, पण नॅशनल पॉलिसी ऑन इलेक्ट्रॉनिक्स दोन हजार एकोणीसने या क्षेत्राला एक स्पष्ट दिशा आणि ठोस आराखडा दिला.
म्हणजे फक्त घोषणा नाही, तर एक प्लॅन दिला.
हो, सरकारने फक्त भारतात बनवा असं सांगितलं नाही, तर कसं बनवायचं याचा मार्गही दाखवला.
आणि याच धोरणांमुळे गुंतवणुकीचा ओघ सुरू झाला असं म्हणता येईल का? कारण Foxconn, Tata electronics, Micron, Samsung ही सगळी जागतिक पातळीवरची मोठी नावं आहेत.
आणि ही सगळी नावं आज भारतात अब्जावधी डॉलर्सची गुंतवणूक करत आहेत.
हो, आपल्याकडे आकडा आहे. दोन हजार ते दोन हजार पंचवीस या काळात जवळपास सहा पॉईंट सत्त्याऐंशी अब्ज डॉलर्सची थेट परकीय गुंतवणूक म्हणजे एफ डी आय या क्षेत्रात आली आहे. ही गुंतवणूक अचानक का वाढली?
याचं उत्तर सरकारच्या धोरणांमध्येच दडलं आहे. सरकारने कंपन्यांना आकर्षित करण्यासाठी एक अतिशय हुशारीची योजना आणली, पीएलआय म्हणजेच production linked incentive.
P L I योजना, आपण याबद्दल खूप ऐकतो. ही नेमकी काम कशी करते?
जुन्या काळात सरकार कंपन्यांना फॅक्टरी लावण्यासाठी सबसिडी द्यायचं, पण आता सरकार म्हणतंय, तुम्ही आधी उत्पादन करा, विक्री करा.
आणि मग पैसे घ्या.
अगदी. आणि तुम्ही जेवढी जास्त विक्री कराल त्यावर आम्ही तुम्हाला चार ते सहा टक्के प्रोत्साहन रक्कम देऊ. यामुळे होतं काय की केवळ फॅक्टरी उभारून काहीच फायदा होत नाही, कंपन्यांना उत्पादन करून ते विकण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. ही एक परफॉर्म अँड गेट पेड प्रकारची योजना आहे.
जी खूप यशस्वी ठरली आहे.
हो.
अच्छा, म्हणजे केवळ गुंतवणूक नाही, तर प्रत्यक्ष उत्पादनाला आणि कामगिरीला महत्त्व दिलं गेलं आहे. पण पी एल I व्यतिरिक्त अजूनही काही योजना आहेत का?
हो, नक्कीच. दुसरी एक महत्वाची योजना आहे स्पेक्स. समजा तुम्हाला सेमीकंडक्टर किंवा मोबाईल डिस्प्ले बनवण्याची फॅक्टरी टाकायची आहे.
ज्यासाठी प्रचंड भांडवल लागतं.
हजारो कोटींचा खर्च येतो. अशावेळी सरकार या भांडवली खर्चावर थेट पंचवीस टक्के सबसिडी देतं.
वा.
आणि तिसरी योजना आहे E M C two point O, म्हणजेच इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर्स. यात सरकार स्वतःच मोठ्या जागा विकसित करतं, जिथे रस्ते, वीज, पाणी अशा सगळ्या पायाभूत सुविधा तयार असतात.
म्हणजे एक प्रकारे plug and play model.
Perfect. कंपन्यांना फक्त तिथे जाऊन आपलं युनिट सुरू करायचं असतं. यामुळे कंपन्यांचा खूप वेळ आणि पैसा वाचतो.
म्हणजे सरकारने एक प्रकारे कंपन्यांसाठी रेड कार्पेट अंथरलं आहे. धोरणं आहेत, आर्थिक मदत आहे आणि तयार पायाभूत सुविधाही आहेत. आता या सगळ्या चर्चेत एक शब्द पुन्हा पुन्हा समोर येतोय, जो या कथेचा केंद्रबिंदू वाटतो, सेमीकंडक्टर, चिप्स.
हो.
असं दिसतंय की सरकारचा यावर अतोनात भर आहे. भारतात सिक्स सेमीकंडक्टर युनिट्सना मंजुरी मिळाली आहे आणि दोन हजार पंचवीसच्या अखेरपर्यंत मेड इन इंडिया चिप बाजारात येईल असं म्हटलं जात आहे. चिप्स इतक्या महत्वाच्या का आहेत?
चिप्सना इतकं महत्त्व देण्यामागे एक खूप मोठं धोरणात्मक आणि भूराजकीय कारण आहे. चिप म्हणजे काय, तर कोणत्याही इलेक्ट्रॉनिक उपकरणाचा मेंदू.
त्याचा ब्रेन.
हो. तुमचा स्मार्टफोन, गाडी, टीव्ही, अगदी वॉशिंग मशीनसुद्धा चिपशिवाय चालू शकत नाही. आत्तापर्यंत भारत या मेंदूसाठी नव्याण्णव टक्के आयातीवर अवलंबून होता.
नाईन्टी नाईन टक्के?
हो, विशेषतः चीन आणि तैवानवर.
कोविड काळात जेव्हा जागतिक पुरवठा साखळी विस्कळीत झाली, तेव्हा आपल्याला याचा प्रचंड मोठा फटका बसला. गाड्यांचं उत्पादन थांबलं, कारण
चिप्स मिळत नव्हत्या.
म्हणजे हे केवळ आर्थिक नाही, तर राष्ट्रीय सुरक्षेचंही प्रकरण आहे. उद्या जर कोणी आपल्याला चिप्स द्यायला नाही म्हटलं, तर आपली सगळी इंडस्ट्री थांबू शकते.
अगदी बरोबर.
म्हणूनच स्वतःची सेमीकंडक्टर इकोसिस्टम बनवणं हे भारतासाठी अत्यंत गरजेचं आहे. हे म्हणजे असं झालं की आपण एक उत्तम शेफ आहोत, पण भाजीपाला आणि मसाले मात्र आपल्याला रोज दुसऱ्या देशातून आणावे लागतात.
आणि स्वतःची चिप फॅक्टरी म्हणजे?
स्वतःची एक मोठी परसबाग तयार करण्यासारखं आहे. यामुळे आपला आयातीवरील अवलंबित्व तर कमी होईलच, पण आपण व्हॅल्यू चेनमध्येही वर जाऊ.
व्हॅल्यू चेनमध्ये वर जाऊ म्हणजे नेमकं काय?
म्हणजे आपण फक्त दुसऱ्यांनी डिझाईन केलेल्या चिप्स वापरून वस्तू एकत्र करणारा देश राहणार नाही, तर स्वतः चिप्स डिझाईन आणि तयार करणारा एक महत्वाचा जागतिक खेळाडू बनू. यालाच डीप टेक मॅन्युफॅक्चरिंग म्हणतात.
आणि गुजरातमध्ये मायक्रॉनची गुंतवणूक किंवा टाटा बॉशची भागीदारी ही याच दिशेने उचललेली पावलं आहेत, बरोबर?
हो. इथे हे समजून घेणं महत्वाचं आहे की चिप बनवण्याच्या प्रक्रियेत तीन मुख्य टप्पे असतात. एक, डिझाईन. दोन, फॅब्रिकेशन म्हणजे प्रत्यक्षात चिप बनवणे आणि तीन, पॅकेजिंग.
म्हणजे तिला वापरणे योग्य बनवणे.
बरोबर. मायक्रॉन जी गुंतवणूक करत आहे ती प्रामुख्याने चिप पॅकेजिंग आणि टेस्टिंगसाठी आहे. टाटा इलेक्ट्रॉनिक्स आसाममध्ये सेमीकंडक्टर युनिट टाकत आहे. ही सुरुवात आहे. यातून हळूहळू संपूर्ण इकोसिस्टम भारतात तयार होईल.
ठीक आहे, म्हणजे धोरणं योग्य आहेत, गुंतवणूक येत आहे आणि सेमीकंडक्टरवर लक्ष केंद्रित केलं आहे. पण या सगळ्याचा जमिनीवर काही परिणाम दिसतोय का, विशेषतः निर्यातीच्या बाबतीत?
हो, नक्कीच.
माझ्या नोट्समध्ये स्मार्टफोन निर्यातीचा एक आकडा आहे जो मला खरंच तपासून बघावासा वाटतोय. दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या काळात निर्यातीत अकरा हजार नऊशे पन्नास टक्क्यांनी वाढ. हे खरं असू शकतं का?
हो, हा आकडा खरा आहे आणि तोच या बदलाची तीव्रता दाखवतो. दोन हजार चौदा पंधरामध्ये भारत मोबाईल फोनचा निव्वळ आयातदार होता.
आपण फक्त फोन विकत घ्यायचो.
हो, आज भारत जगातला तिसरा सर्वात मोठा मोबाईल निर्यातदार देश बनला आहे. ॲपल आणि सॅमसंग सारख्या कंपन्या आज भारतात बनवलेले फोन अमेरिकेत आणि युरोपमध्ये विकत आहेत.
पण पण हे यश फक्त आकड्यांपुरतं आहे की यामागे काही मोठा अर्थ दडला आहे?
यामागे एक खूप मोठा भूराजकीय आणि आर्थिक अर्थ आहे. याचा स्पष्ट अर्थ असा की जागतिक कंपन्या आता चीनला एक पर्याय म्हणून भारताकडे गांभीर्याने बघत आहेत.
China plus one strategy.
अगदी. त्या धोरणाचा भारत सर्वात मोठा लाभार्थी ठरत आहे. दहा वर्षांपूर्वी हे अशक्य वाटत होतं. म्हणजे केवळ असेंब्ली नाही, तर आता व्हॅल्यू ॲडिशनची सुरुवात झाली आहे आणि जागतिक ब्रँड्सचा भारताच्या उत्पादन क्षमतेवर विश्वास बसला आहे.
हे तर झालं मोठ्या कंपन्यांबद्दल, पण या क्रांतीमध्ये भारताच्या प्रसिद्ध स्टार्टअप इकोसिस्टमचा काही वाटा आहे का?
खूप मोठा वाटा आहे आणि हेच या कथेला अधिक रंजक बनवतं.
दोन हजार सोळामध्ये जिथे फक्त पाचशे सरकारी मान्यताप्राप्त स्टार्टअप्स होते, हो, तिथे दोन हजार पंचवीसमध्ये ही संख्या दीड लाखाच्या पुढे गेली आहे.
फक्त पाचशे?
बंगळुरू, दिल्ली एनसीआर आणि मुंबई ही हार्डवेअर आणि इलेक्ट्रॉनिक स्टार्टअप्सची नवीन केंद्र बनत आहेत.
म्हणजे एकीकडे मोठी कंपनी लाखो फोन बनवतीये,
तर दुसरीकडे एखादा स्टार्टअप ड्रोनसाठी किंवा मेडिकल उपकरणांसाठी एखादी विशिष्ट चिप डिझाईन करत आहे. सरकारही इंडिया ए आय कार्यक्रमाअंतर्गत एक जीपीयू क्लस्टर तयार करत आहे.
जे स्टार्टअप्सना मदत करेल?
हो, जे स्टार्टअप्सना आर्टिफिशियल इंटेलिजन्स संबंधित कामासाठी लागणारी प्रचंड कम्प्युटिंग पॉवर पुरवेल. त्यामुळे ही वाढ सर्वांगीण आहे.
हे सगळं ऐकून खूपच सकारात्मक वाटतंय. पण मला नेहमी वाटतं की जेव्हा एखादी गोष्ट खूपच चांगली वाटू लागते, तेव्हा त्यातली आव्हानं आणि धोके समजून घेणं जास्त महत्वाचं असतं.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे.
कारण कोणताही मोठा बदल आव्हानांशिवाय पूर्ण होत नाही. या प्रवासातले अडथळे कोणते आहेत?
आणि आव्हानं निश्चितच आहेत. सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे आपण अजूनही अनेक महत्त्वाच्या घटकांसाठी, म्हणजे कंपोनेंटसाठी चीन आणि इतर देशांवर अवलंबून आहोत.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ मोबाईल फोनची बॅटरी, कॅमेरा मॉड्यूल किंवा डिस्प्ले पॅनल. आपण फोन एकत्र करत आहोत, पण त्याचे अनेक महत्त्वाचे भाग आजही आयात करावे लागतात. संपूर्ण पुरवठा साखळी भारतात आणायला अजून वेळ लागेल.
आणि दुसरं आव्हान कुशल मनुष्यबळाचं असेल, नाही का?
हं.
विशेषतः सेमीकंडक्टरसारख्या अत्यंत गुंतागुंतीच्या क्षेत्रात.
अगदी. चिप फॅब्रिकेशन फॅक्टरी चालवण्यासाठी आपल्याला सामान्य कामगार नाही, तर अत्यंत उच्च शिक्षित आणि प्रशिक्षित V L S I design engineers, material scientist आणि टेक्निशियन्स लागतात.
आणि त्यांची भारतात सध्या कमतरता आहे.
हे लक्षात ठेवायला हवं की आपण ज्या एक पूर्णांक दोन कोटी रोजगारांबद्दल बोलत आहोत, त्यातील बहुतांश रोजगार हे सुरुवातीला असेंब्ली लाईनवरचे असतील. आपल्याला उच्च कौशल्याचे, जसे की आर एन डी आणि डिझाईनमधील रोजगार निर्माण करण्यावर अधिक लक्ष केंद्रित करावं लागेल.
म्हणजे आव्हानं गंभीर आहेत. तर मग यावर मात करण्यासाठी काही प्रयत्न सुरू आहेत का?
हो, आणि सरकारला या आव्हानांची पूर्ण जाणीव आहे. म्हणूनच केवळ चिप बनवण्यावर नाही, तर चिप डिझाईन करण्यावरही सरकार भर देत आहे.
कारण खरी व्हॅल्यू तिथे आहे.
अगदी. खरी व्हॅल्यू आणि बौद्धिक संपदा म्हणजे इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी डिझाईनमध्ये असते. यासाठी डी एल I म्हणजेच डिझाईन लिंक्ड इन्सेंटिव्ह योजना आणली आहे, ज्यात चिप डिझाईन करणाऱ्या स्टार्टअप्सना पन्नास टक्क्यापर्यंत आर्थिक प्रोत्साहन दिलं जातं.
अच्छा.
याशिवाय Electronic Sector Skills Council of इंडियासारख्या संस्था अभ्यासक्रम बदलून सेमीकंडक्टर डिझाईन आणि एम्बेडेड सिस्टमसारख्या विषयांवर लक्ष केंद्रित करत आहेत. हा एक लांबचा प्रवास आहे, पण त्याची सुरुवात योग्य दिशेने झाली आहे. म्हणत आहे. अगदी. ज्याप्रमाणे नव्वदच्या दशकात I T सेवा क्षेत्राने भारताच्या अर्थव्यवस्थेला आणि जागतिक प्रतिमेला एक नवी ओळख दिली, त्याचप्रमाणे E S D M क्षेत्रामध्ये भारताच्या विकासाचा पुढचा टप्पा लिहिण्याची क्षमता आहे.
म्हणजे ही पुढची I T revolution असू शकते?
एक प्रकारे हो. वाढती देशांतर्गत बाजारपेठ, सरकारची अनुकूल धोरणं, जागतिक कंपन्यांची गुंतवणूक आणि सेमीकंडक्टरवरचं धोरणात्मक लक्ष या सगळ्या गोष्टी एकत्र पाहिल्या तर हे स्पष्ट दिसतं की भारत इलेक्ट्रॉनिक्स निर्मितीचं एक जागतिक केंद्र बनण्याच्या मार्गावर वेगाने पुढे जात आहे.
आणि याचा परिणाम केवळ मोठ्या कंपन्यांवर किंवा अर्थव्यवस्थेच्या आकड्यांवर नाही, तर सामान्य माणसाच्या जीवनावरही होईल.
अधिक रोजगार.
हो, कदाचित भविष्यात अधिक स्वस्त आणि उत्तम दर्जाची उपकरणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तंत्रज्ञानाच्या बाबतीत आत्मनिर्भरता.
नक्कीच. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाते.
हम्म.
आपण आत्तापर्यंत वस्तूंच्या डिझाईन आणि उत्पादनाबद्दल बोललो. करोडो नवीन इलेक्ट्रॉनिक उपकरणं दरवर्षी तयार होतील. पण या सगळ्या उपकरणांचं आयुष्य संपल्यावर त्यांचं काय होणार?
ई कचरा.
हो, भारताच्या E S D M क्षेत्राच्या या प्रचंड वाढीसोबतच इलेक्ट्रॉनिक कचरा व्यवस्थापन आणि सर्क्युलर इकॉनॉमी, जिथे जुन्या उपकरणांमधून सोने, चांदी, तांबे यांसारखे मौल्यवान धातू आणि घटक वेगळे करून पुन्हा वापरले जातात, हे या कथेचं पुढचं मोठं आणि तितकंच महत्त्वाचं पर्व असेल का, ज्यावर आपल्याला भविष्यात लक्ष ठेवावं लागेल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.